उत्तर प्रदेश मधील महाराजगंज जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे इथं मधुचंद्राच्या रात्री नवरदेव बेडवर झोपलेला असताना असा प्रकार घडला की पती आणि सासरची मंडळी धावत पळत पोलीस ठाण्यात पोहोचली पुढे काय घडलं पाहण्या अरूतला जरूर सब करा ही घटना महाराजगंज येथील हुगली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामपूर बलडीहा इथं घडलीये येथील रहिवासी असलेला मनुष्याचा विवाह हो। सात फेब्रुवारी रोजी कोटीभार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तरुणी सोबत झालेला होता दहा फेब्रुवारीला नववधू सासरी आली घरात पाहुण्यांची गर्दी असल्यानं नंतर नववधूच्या खोलीत आपले दागदागिने ठेवायला दिले होते मी पत्नीला लग्नात साडेतीन लाख रुपयांचे दागिने दिले होते तर सुमारे अडीच लाख रुपयांचे दागिने माझ्या बहिणीचे होते दरम्यान माझी पत्नी हे सर्व दागदागिने घेऊन फरार झाली असं पीडित पतीनं सांगितलंय पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीमध्ये पतीनं लिहिलंय की रात्री आठ वाजेच्या दागदागीने घेऊन फरार झाली शोध घेऊन ही नऊ वधू न सापडल्यानं अखेर पती आणि सासरच्या मंडळींनी पोलीस ठाण्यात धाव घेतली तसंच तक्रार दाखल केली दरम्यान माहेरच्या मंडळींनीही तिच्या बाबत आपल्याला काही माहिती नसल्याचा दावा केलाय मात्र नववधूचे कुटुंबीयही यात सहभागी असल्याचा आरोप पीडित पतीनं केलाय